उद्या नगर पंचायत निकाल मतमोजणी जो आहे त्या अनुषंगाने अकलूज पोलीस स्टेशनमार्फत प्रॉपर बंदोबस्त लावलेला आहे त्यामध्ये एक डीवाय एस पी दोन पी आय सात ए पी आय शंभर पोलीस कर्मचारी साठ होमगार्ड एक एस आर पी एफ प्लाटून आहे आणि एक क्युअरिटीचं सेक्शन आहे मतमोजणीच्या अनुषंगाने जे क्रीडा संकुल हे ठिकाण आहे त्या ठिकाणी प्रॉपर नियोजन केलेलं आहे इलेक्शन uh, कमिशन मार्फत जे आरोप आहेत त्यांनी जे ओळखपत्र दिले आहेत उमेदवार किंवा उमेदवाराचे प्रतिनिधी यांना प्रवेश जो संकुलात जो प्रवेश आपण देतोय तो ज्यांच्याकडे ओळखपत्र आहे अशा लोकांनाच दिला जातोय आणि जे लोक निकाल ऐकण्यासाठी येत आहेत त्यांच्यासाठी वेगळी व्यवस्था माईकची केलेली आहे पी एस सिस्टीमची केलेली आहे त्या ठिकाणी ते पार्किंगची त्या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे तर लोकांनी जे इथं सूचना दिल्या जातील पोलिसांमार्फत त्या सूचनांप्रमाणे पालन करावं विनाकारण मतमोजणी केंद्र समोर गाडी थांबवणे तिथं गर्दी करणे या प्रकारे असहकार्याची भावना कुणी ठेवू नये त्या ठिकाणी कुणालाही थांबवलं थांबू दिलं जाणार नाही ज्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणीच गाड्या पार्क कराव्यात जिथं त्यांना मतमोजणीचा निकाल ऐकण्याची व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणीच त्यांनी जाऊन थांबावं असे आवाहन पोलीस प्रशासनामार्फत केलं जाते त्यानंतर उद्या निकालानंतर कायदा व कुठलाही प्रश्न निर्माण होऊ नये या अनुषंगाने पोलीस प्रशासनामार्फत जवळपास सहा सेक्टरमध्ये सहा व्हेकल मार्फत पेट्रोलिंग तैनात करण्यात आले जवळपास अकलूज शहरामधील एक चाळीस पॉईंटवर फिक्स पॉईंट नेमण्यात आलेला आहे कर्मचारी अधिकारी यांचा बंदोबस्त त्यानंतर कुठल्याही प्रकारच्या डी जे डॉल्बी अशा प्रकारे वाद्यांना बिलकुल परवानगी देण्यात आलेली नाही आणि जर कुठलेही असे वाद्य किंवा असली वाहनं जर निदर्शनास आली तात्काळ ती उद्या सकाळीच पासूनच जप्त करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची कारवाई करण्यात येईल कुठल्याही प्रकारच्या मिरवणुकांनाही आतापर्यंत परवानगी दिलेली नाही तरी सर्वांना असं आवाहन करण्यात आहे की उद्याच्या निकालानंतर प्रत्येकाने आपलं वर्तन असं ठेवावं हो की जेणेकरून कुणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाहीत आणि कुठलाही कायदा सोयीचा प्रश्न निर्माण होणार नाही अकलूज नगर परिषदेच्या निवडणुकीचा उद्या निकाल आहे याचा यामध्ये अकलूज नगर परिषदेच्या प्रशासनाचं कसं कसं सहकार्य पोलिस अकलूज नगर परिषद सहकार्य असं हा अकलूज नगर परिषदेचा नाही आर ओ ए आर ओ मार्फत पूर्ण यंत्रणा चालली जाते आमचे काही जे प्रश्न असतील बॅरिकेडिंग करा इथं ही, ही सुविधा करून द्या सुरक्षा दृष्टीने आम्ही ते आर ओ ए आर ओ ना कळवतो त्यामार्फत ते आम्हाला सहकार्य करत असतात सर या गेट समोरून अकलूज नगर मुख्य रस्ता जातोय तर हा रस्ता बंद करण्यात येणार आहे का आणि दुसरा प्रश्न एंट्री एक्झिट कुठल्या साईड नसणार आहे अकलूज यशवंत नगरचा जो हा रस्ता जो आहे तो बंद केला जाणार नाही कारण त्याला पर्यायी वाहतूक व्यवस्था आम्ही पाहण्याचा प्रयत्न केला पण वाहतूक जी हेवी आहे इथून त्याला तशी पर्याय वाहतूक व्यवस्था प्रॉपर व्यवस्थेत उपलब्ध न झाल्यामुळे ही वाहतूक सुरूच ठेवणार आहे परंतु जे मुख्य गेट आहे क्रीडा संकुलच्या समोर तिथून पुढे शंभर मीटर उजव्या साईडला आणि शंभर मीटर डाव्या साईडला नो व्हेकल झोन किंवा नो मॅन्स लँड म्हणून आम्ही तो ठेवतो आहे तिथे एकही वाहन आम्ही लागू देणार नाही थांबू देणार नाही किंवा कुठल्याही व्यक्तीला तिथं थांबून देणार नाही आणि जे लोक निकाला ऐकण्यासाठी जात आहेत त्यांच्यासाठी त्यांनी डब्ल्यू डीच्या ऑफिसकडून तिकडे मागे एच डी एम कार्यालय डी एस पी कार्यालय त्याच्या समोर एम टी डी सीची जी इमारत आहे तिथं पार्किंगची व्यवस्था केलेली आहे गाड्यांची लोकांनी तिथं वाहनं पार्किंग करावीत आणि त्यानंतर डब्ल्यू डी ऑफिसच्या समोरून जे गेट आहे तिथून त्यांना आतमध्ये येण्यासाठी व्यवस्था केली तुमच्या पोलीस प्रशासनाचा फोर्स कसा असेल पोलीस प्रशासन एक डीवायस पी दोन पी आय सात ए पी आय पी एस आय जवळपास शंभर पोलीस कर्मचारी साठ होमगार्ड आहेत एक एस आर पी प्लाटून आणि एक क्युआर सेक्शन निकालानंतर विजय मिरवणूक फटाके घोषणा यावर काय असणार आहेत आणि नागरिकांनी काय पाळावे आणि काय काय टाळावे हे सूचना आहेत निकालानंतर आतापर्यंत कुठल्याही मिरवणुकीला परवानगी दिलेली नाही कुठल्याही डीजे डॉलबीला परवानगी दिलेली नाही जो कोणी याचं उल्लंघन करत त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल नागरिकांना एकच आव्हान आहे की भारत हा लोकशाही प्रधान देश आहे निकाल त्यांनी आपलं वर्तन असं ठेवावं हो। की कोणाच्या भावना दुखावू नये आणि कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये उद्या मतमोजणी आणि मतमोजणीच्या अनुषंगाने ज्या प्रतिनिधी येणार तर त्यांना मोबाईल अलाउट आहेत का त्यांना मोबाईलला स्ट्रॉंग रूममध्ये अलाउट केलेले नाही त्यांचे मोबाईल गेट वरती जमा करण्यात येतील त्या बाबतीत उमेदवार आणि उमेदवारांच्या प्रतिनिधींना आव्हान आहे की एक लिमिट पर्यंत पर्यंत त्यांना मोबाईल अलाउड आहे रूमच्या जवळ किंवा जाताना त्यांना मोबाईल अलाउड केले जाणार नाही तर त्यांनी त्या ते याची नोंद घ्या पत्रकार बांधवांसाठी काही कक्ष आहे त्या कक्षामध्ये तरी मोबाईल अलाउड आहे का पत्रकार बांधवांचा कक्ष जो आहे तो रूमच्या बाहेरच आहे त्यामुळे तिथं काय मोबाईल वर निर्बंध नाही अकलूज मधील कोणते प्रभाग किंवा असं काही संवेदनशील जे काय काय म्हणतो आपण त्याला हे संवेदनशील वाटते प्रभाग किंवा जो भाग संवेदनशील आहे त्या ठिकाणी एस आर पी एफ क्यू आर एक्स्ट्रा पोलीस बंदोबस्त पेट्रोलिंग फिक्स पॉइंट असे नेमणूक केलेले आहे त्या ठिकाणी विशेष लक्ष ठेवण्यात येणार आपण जी सुरक्षा व्यवस्था सांगितली सर तर ती फक्त मतमोजणीच्या ठिकाणी असणार आहे की आपलूच परिसरातील इतर ठिकाणी नाक्यावर असं काय हे दोन्ही ठिकाणी असणार आहे ही जी सुरक्षा व्यवस्था आहे मी मतमोजणी दहा वाजता सुरू होईल दहा ते एक त्यांचं साधारण एक दोन वाजेपर्यंत संपवून जाईल इथला तर यातला काही बंदोबस्त आम्ही तात्काळ शहरामध्ये शिफ्ट करणार आणि काही बंदोबस्त हा पहिल्यापासूनच सकाळपासून शहरामध्ये असणार असं डिवाईड केलेलं आहे okay, ओके थँक्यू